देशामध्ये कोरोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढल्याचं दिसत आहे. त्यातच आता गोव्यामध्ये कोरोनाचा एक नवीन व्हेरियंट हा समोर आला आहे. देशात नव्याने आढळलेल्या कोविडचा जेएन व्हेरियंट गोव्यातही पोहोचला आहे. गोव्यात आतापर्यंत या व्हायरसचे 19 बाधित असल्याची माहिती ही आरोग्य खात्याकडून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी गोव्यात कोविडच्या केसेस वाढू लागल्याची वस्तुस्थिती मान्य करून लोकांना घाबरून जाण्याचे कारण नसल्याचे सांगितले आहे. लोकांनी केवळ काळजी घ्यावी, आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. तसेच केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी राज्यांना आवश्यक सूचना देखील केल्या असून या बैठकीत गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे देखील सहभागी झाले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. केंद्रीय मंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक झाल्यानंतर आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी एक व्हिडिओ जारी केला असून त्यात त्यांनी बैठकीत केंद्रीय मंत्र्यांकडून करण्यात आलेल्या सूचनांची माहिती दिली आहे. तूर्त कोणतीही मार्गदर्शिका केंद्राने जारी केली नसल्याचे राणे यांनी सांगितले आहे. परंतु खबरदारी घेणे आणि आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवणे आवश्यक असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. जेएन-1 हा व्हेरियन्स नक्की काय आहे? तर कोरोना विषाणूच्या BA.2.86 या उपक्रमाचाच हा एक भाग असून सप्टेंबर महिन्यात अमेरिकेत JN.1चा संसर्ग आढळून आला होता. ज्या चीनमध्ये कोविड तयार होऊन जगभर पसरला तिथेच ही नवीन प्रजाती तयार झाल्याचेही शास्त्रज्ञांचे मत आहे. ओमिक्रॉन व्हेरियंटपासून जो त्रास होतो त्याच प्रकारचा त्रास या व्हेरियंटपासून होऊ शकतो असे देखील शास्त्रज्ञांनी अंदाज व्यक्त केला आहे.